एस टी कॉपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत झालेला हल्ला, या हल्ल्याचा मी एस टी कामगार संघटनेच्या वतीनं निषेध करतोय, कारण महामंडळाचं हे वाहतूक भवन आहे, हे राज्यातल्या संपूर्ण एस टी कामगारांचं श्रद्धास्थान आहे. खरं तर सदावर्तेच्या गँगनी हा हल्ला जाणीवपूर्वक आणि प्रीप्लॅन करून केलेला आहे, कारण या सभागृहामध्ये केवळ एस टी बँकेचे संचालक असणं आवश्यक होतं, परंतु बाहेरून आणलेली लोकं या सभागृहामध्ये राडा करताना दिसत आहेत. दुसरी गोष्ट, सेनेच्या ज्या संचालकांनी सदावर्तेंना सदावर्तेंच्या संचालकांना जो जाब विचारलेला आहे तो त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचा जाब विचारलेला आहे. म्हणजेच काय, तर सदावर्तेंचे मेहुणे सौरभ पाटील हे जेव्हा बँकेला एम डी होते त्यांच्या काळात डेटा सेंटरचं काम देण्यात आलं. त्या सौरभ पाटलांच्या सहीनं बारा कोटी रुपये जास्तीत जास्त या डेटा सेंटरला जावेत अशा प्रकारचं त्या ठिकाणी रिमार्क मारले असताना तब्बल चौतीस कोटी रुपयाला डेटा सेंटर ते घेण्यात आलं आणि त्याचं मेंटेनन्स वगैरे खर्च करून एकावन्न कोटी रुपयापर्यंत ते गेलं. म्हणजेच काय, तर जवळजवळ तीस कोटी रुपये यामध्ये भ्रष्टाचार सदावर्तेंनी केलेला आहे. आता या महिन्यामध्ये साधारणपणे सात कोटी रुपयाचे रकमा त्यातून काढले गेले आहेत. साडेतीन कोटी रुपये कम्प्युटर खरेदीसाठी काढले, त्या कम्प्युटरची एक काच सुद्धा बँकेमध्ये अजून आणलेली नाही. त्या परत त्या गॅलेक्सी सेंटरला सात कोटी रुपयाचं पेमेंट दिलेलं आहे. एवढा कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार या संचालकांनी उघडकीस आणू नये आणि म्हणून त्यांना व्हिडिओ काढायचा नाही म्हणून दमदाटी केली जात होती. अगदी आम्ही नेहमी पाठपुरावा केला, शहाजी पाटील समिती शासनाने नेमली, शहाजी पाटील समितीने पंचवीस ठिकाणी या संचालक मंडळानं माती खाल्ली आहे. अशा प्रकारचा निर्वाळा देऊनही त्या बँकेवरती कुठलीही कारवाई होत नाही आणि म्हणून आम्ही राज्यातल्या सगळ्या संघटना आता कृती समितीच्या निमित्ताने एकत्र झालेलोच आहोत. दिवाळी संपल्यानंतर आम्ही आरबीआयवरती थेट मोर्चा काढणार आहोत की दीड कोटी रुपये आरबीआय दंड या बँकेला करते, पण बँकेच्या संचालक मंडळावर कारवाई होत नाही. अ वर्गातून ही बँक ड वर्गात जाते, पण संचालक मंडळावर कारवाई होत नाही. सोलापूरच्या बँकेवरती एका मिनिटात बरी कारवाई होती, बाकीच्या बँकांवरती एका मिनिटात कारवाई होती. नेमकं कुणाचं प्रेशर आरबीआयवरती आहे याचा जाब विचारण्यासाठी आम्ही एस टी महामंडळातल्या सगळ्या कृती समितीच्या संघटना धडक देणार आहोत. परंतु आज झालेल्या भ्याड हल्ल्याचा मी तमाम एस टी कामगारांच्या वतीनं जाहीर निषेध करतोय.